दापोली आगारातील शिवशाही व स्लीपर सीटर बसेस या रस्त्यांमध्ये वारंवार बंद पडतात. त्यामुळे त्या बसेस बंद करून त्या ठिकाणी अन्य बसेस द्याव्यात अशी अनेक वर्षांपासून प्रवासी संघटना मागणी करत असताना या बसेस दापोली आगारातून लांबच्या पल्ल्यांवर सुरू असतानाच मराठी मालिकेतील कलाकार ऋतुराज फडके याने त्याचा दापोली ठाणे बसचा अनुभव आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. याची दखल महामंडळाकडून त्वरित घेण्यात आली असून त्यामुळे आता महामंडळ फक्त स्टार व्यक्तींचंच ऐकतं का असा सवाल देखील उपस्थित झालाय. दोन दिवसांपूर्वी सकाळी साडेसात वाजता दापोली आगारातून ठाण्यासाठी शिवशाही बस सोडण्यात आली. या बसेसमध्ये विसापूर येथून मराठी मालिका मन उडू उडू झाले आणि मुरंबा यामध्ये काम करणारा स्टार कलाकार ऋतुराज फडके यांनी प्रवासाला सुरुवात केली. साधारणपणे सत्तर किलोमीटर प्रवास झाल्यावर या बसच्या एसीमधून गरम वाफा येऊ लागल्या, त्यामुळे सहप्रवाशांना त्रास होऊ लागला आणि यामुळे ऋतुराज फडके याने चालक आणि वाहकांना याबाबत विचारणा केली. त्यावेळेस त्यांनी इकडे असाच एसी असतो असं सांगितलंय. तर रामवाडी येथे बस थांबली असताना तिची तपासणी होणं गरजेचं होतं, मात्र ते न करता चालक आणि वाहकाने ही बस पुढील प्रवासासाठी रवाना केली. काही अंतरावर असलेल्या धाब्यावरती थांबली. त्यानंतर पनवेल आगाराच्या बाहेरच ही बस बंद पडली आणि तेथून कशी बस पनवेल स्टँडमध्ये आणण्यात आली. त्यानंतर ऋतुराज फडके याने कॅब बुक करून पुढील प्रवास केला. यामुळे सुमारे अडीच वाजले होते. आपला हा प्रवासाचा अनुभव ऋतुराज फडके याने फेसबुकद्वारे शेअर केला आहे. दापोली आगाराच्या कारभाराबद्दल विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. त्याचप्रमाणे या प्रकाराची गंभीर दखल एस टी प्रशासनाकडून घेण्यात आली आहे. दरम्यान दापोली मंडणगड तालुका प्रवासी संघटनेचे अध्यक्ष शैलेंद्र केळकर यांनी म्हटलंय, दापोली आगारातील शिवशाही बसेस बंद कराव्या अशी मागणी आपण गेल्या दोन तीन वर्षांपासून सातत्याने विविध अधिकारी व वरिष्ठ पातळीवरती करत आहोत. त्याचप्रमाणे अनेक बसेसला प्रवास करण्यास जास्त वेळ लागतोय. वारंवार प्रवासी राजा दिनावेळी हीच मागणी केली जात आहे, मात्र थातुरमातुर उत्तरं देऊन त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. दापोली तालुक्यात अनेक कलाकारांनी सेकंड होम घेतलं असून कलाकार अनेक वेळा सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय निवडतात, मात्र महामंडळाची सेवा चांगली नसल्याने हा प्रकार घडतोय. आता ॲक्टरने आपला अनुभव सांगितल्यामुळे महामंडळ त्याची निश्चितच दखल घेईल असं वाटत आहे. मात्र सर्वसामान्य प्रवाशांच्या तक्रारीचं काय हा प्रश्न आता अनुत्तरित राहत आहे. दापोली मंडणगड खेड आगाराकडे विभागीय पातळीवरून सापत्न वागणूक दिली जात असून या विरोधात राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या उपस्थितीत एका बैठकीचं परिवहन मंत्र्यांच्या उपस्थितीत आयोजन करण्यात आलं आणि त्यातूनच हे प्रश्न निश्चितच सुटतील.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.